आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पाथरी विधानसभा मतदारसंघांतर्गत पाथरी, मानवत, सोनपेठ व परभणी तालुक्यातील समाविष्ट गावांना एक व दोन सप्टेंबर रोजीच्या अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला असून त्यामुळं जिल्हा प्रशासनानं या चारही तालुक्यातील गावनिहाय शेती पिकाचं तातडीने पंचनामे करावेत, तसंच विद्युत मोटारी, जनरेटर, कृषीधन तसंच अन्य नुकसानीबाबत अनुदान वितरित करावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे आज केली आहे. माजी आमदार दुर्राणी यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेतली व त्यांच्याशी अतिवृष्टीबाबत सविस्तर अशी चर्चा केली. यावेळी तालुकाध्यक्ष संतोष देशमुख यांच्यासह शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर इथं भडकाऊ भाषण देऊन जबान काट देंगे, तुम्हारी मस्जिदों के अंदाज चुन चुन के मारेंगे अशी जीवे मारण्याची धमकी देऊन दहशत निर्माण केल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी गृहमंत्री व पोलीस अधीक्षक यांच्याकडे साथी सेवाभावी संस्थेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी नितेश राणे यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन देखील करण्यात आलं आहे. परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांची जयंती मोठ्या उत्साहात शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात आली. यावर्षी शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी शाळेतील उपक्रमशील शिक्षक निवड करून त्यातील दोघांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला. यात शाळेतील विद्यार्थी गुणवत्ता, रंगरंगोटी, भौतिक सुविधा असे निकष ठेवण्यात आले होते. पहिल्या पुरस्काराचे मानकरी स्वाती संदीप विभुते आणि मोहम्मद हुसेन रज्जाक हे ठरले आहेत. यावेळी लक्ष्मण गरुड, भागवत गरुड, सुभाष गरुड, पांडुरंग गरुड, ज्ञानेश्वर जाधव, उद्धव गरुड, जळबाजी राऊत, ममता गरुड आदींची उपस्थिती होती. मुंबई इंदूर नव्या रेल्वे प्रकल्पाला मंजुरी. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग दोन व्यावसायिक शहरांना जोडणार. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नव्या रेल्वे मार्गानं होणार सुसाट प्रवास. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग तीनशे नऊ किलोमीटरचा आहे. तीस नवीन रेल्वे स्थानकं बांधली जातील. तर दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार. सहा जिल्ह्यातून जाणार हा रेल्वे मार्ग. नव्या रेल्वे मार्गानं प्रवास होणार गतिमान, तर स्थानिकांना मिळणार रोजगारांची संधी.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानकं बांधली जाणार आहेत. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गावं आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल. दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्याचबरोबर प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील. परभणीच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या एका पथकानं गंगाखेड रस्त्यावरील एका शेडमध्ये अंदर बाहेर नावाचा जुगार खेळणाऱ्या एका टोळक्याला ताब्यात घेऊन सहा लाख सत्तेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, राजू मुत्तेपोड, मोहन लाड, हुसेन पठाण, इंद्रजित सिंह बावरी, निलेश परसोडे आदींच्या एका पथकानं माहिती कळाल्याबरोबर गंगाखेड रस्त्यावरील एका हॉटेलच्या बाजूच्या शेडमधून जुगार खेळणाऱ्या आठ जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून ब्याऐंशी हजार रुपये रोख, दहा वाहनं, चौदा मोबाईल असं एकूण सहा लाख सत्तेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. यावेळी घटनास्थळावरून अन्य काही व्यक्ती पळून गेल्या आहेत. त्यात सहा मोबाईल व आठ मोटरसायकली सोडून पळालेल्या चौदा जणांच्या विरोधात देखील तसंच जागा मालक व अन्य एकूण चोवीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुस्लिम समाजाबद्दल द्वेषपूर्ण वक्तव्य करणाऱ्या आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं पूर्णेच्या तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आमदार सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी यांच्या नेतृत्वात पूर्णा शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शिष्टमंडळाच्या मार्फत पूर्णा तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा कायम राखण्यासाठी आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय टेबल टेनिस क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, सहाय्यक आयुक्त प्रिया गोरख यांच्या उपस्थितीत आज संपन्न झालं. यावेळी राजकुमार जाधव, राजाभाऊ कामखेडे, डॉक्टर बाहेती, महेश कांकरिया, आदित्य गायकवाड, कमल ठाकूर, विक्रम हट्टेकर, स्वप्नील आरसूळ, सौरभ मस्के, टेकाळे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये चौदा, सतरा व एकोणीस वयोगटातील विद्यार्थी सहभागी झाले होते.
शिक्षकांच्या पदोन्नतीकरिता कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. शिक्षकांच्या पदोन्नतीबाबत आणि निवड श्रेणी द्याबाबत संघटनेकडून वारंवार पाठपुरावा करण्यात आलेला आहे. मात्र शिक्षकांचे प्राथमिक पदवीधर शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, ज्येष्ठ शिक्षक, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख पदांचे पदोन्नती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर सतीश कांबळे यांच्यासह शिक्षकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अतिवृष्टीनं तडाखा बसलेल्या खरीप पिकांचं प्रशासनाने तातडीने पंचनामे पूर्ण करावेत व आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी योगेश्वरी शुगर्स इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष तथा माजी आमदार आर टी देशमुख यांनी केली आहे. पाथरीच्या उपविभागीय अधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनातून माजी आमदार आर टी देशमुख यांनी योगेश्वरी शुगर्स इंडस्ट्रीच्या कार्यक्षेत्रात विशेषतः पाथरी परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसानं नदी, ओढे, नाले अक्षरशः दुथडी भरून वाहिले. शेततळ्यांमधून पाणी साचलं, त्याचा परिणाम कापूस, सोयाबीन व अन्य उभ्या खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालं असल्याचं निवेदनात त्यांनी नमूद केलं. गौरी गणपतीसाठी पुण्याहून परभणीसाठी जादा बसगाड्या सोडण्यात येणार असून आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीत हा निर्णय झाला आहे. जिल्ह्यातल्या नागरिक मोठ्या संख्येनं नोकरी, व्यवसाय व शिक्षणाच्या निमित्तानं पुणे इथं वास्तव्यास आहे. हे सर्व नागरिक गौरी गणपती दिवाळीसाठी आपल्या मूळ गावी येत असतात. परंतु दरवर्षी अपुऱ्या वाहतूक व्यवस्थेमुळे नागरिकांना परभणीला येण्यासाठी मोठी गैरसोय होते. या पार्श्वभूमीवर आगामी सणांच्या निमित्तानं पुणे येथून परभणीसाठी जादा गाड्या सोडण्यात याव्यात अशी मागणी अनेक नागरिकांनी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेत आज आमदार पाटील यांनी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. या बैठकीला एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रक सचिन डफळे, विभागीय वाहतूक अधिकारी अमृत कछवे, आगार व्यवस्थापक दत्तात्रय काळम पाटील, विभागीय भांडार अधिकारी संदीप मुंडे, अंबिका डहाळे, बाळराजे तळेकर, राहुल खटिंग आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. नव्यानं रुजू झालेले महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या संकल्पनेतून परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान दोन पूर्णांक शून्य अंतर्गत स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्याच्या दृष्टीनं उद्या सहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा ते आठ या वेळेत शहरातील प्रभाग समितीनिहाय स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली आहे. ही मोहीम महानगरपालिका व आपली परभणी स्वच्छ परभणी अभियान यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात येत आहे. या मोहिमेत महापालिकेतील सर्व अधिकारी व कर्मचारी सहभागी होणार आहेत. परभणी शहरातील महात्मा फुले विद्यालय गणेशनगर शाखेत सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. यावेळी रमेश नाईकाडे, एल व्ही जाधव, राजेंद्र गहाळ, गुलाब हरकळ, सुरेश तांबोळी, प्रदीप चव्हाण आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
देशातील बहुजन समाजाच्या विविध प्रश्नांवर आझाद समाज पार्टी तथा भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात अकरा सप्टेंबर रोजी दिल्ली इथं रामलीला मैदानात भव्य महारॅलीचं आयोजन करण्यात आलं असून या महारॅली देशाच्या विविध राज्यातून बहुजन समाज मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहे. महाराष्ट्र राज्यातूनही आपण सहभागी व्हावं असं आवाहन परभणी येथील सावली विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेतून भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव कमलसिंग वालिया यांनी केलं आहे. परभणी तालुक्यातल्या उजळंबा इथं संत सावता महाराज उद्यान भूमिपूजन व पताका ध्वजारोहण कार्यक्रम व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर, डॉक्टर सोपान घुले, शंकराण्णा देशमुख, मदन तम्मेवार, प्रल्हाद आपशिंगे, अशोक साखरे, रामभाऊ मोगले, परमेश्वर पुरी, भीमराव मोगले, किशन मोगले, लक्ष्मण गोरे आदींची उपस्थिती होती. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना आगामी गौरी गणपती सणानिमित्त नियमित अन्नधान्यांव्यतिरिक्त चार जिन्नसांचा संचाचा लाभ देण्यासाठी पात्र शिधापत्रिका धारकांना स्वस्त धान्य दुकानदारांकडून शंभर रुपयामध्ये शिधा संच हस्तगत करावेत असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी केले आहे. नियमित अन्नधान्याव्यतिरिक्त प्रत्येकी एक किलो परिमाणात साखर, चणाडाळ, रवा व एक लिटर सोयाबीन तेल या चार जिन्नसांचा संच उपलब्ध करून देण्याचा चौदा ऑगस्ट रोजी निर्णय घेतला आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यासाठी सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना आगामी गौरी गणपती सणानिमित्त चार शिधा जिन्नसांचा संच वितरणासाठी अंत्योदय योजना, प्राधान्य कुटुंब योजना व ए पी एल शेतकरी योजना यांना शासनानं मंजूर केला आहे. आजच्या घडीला आपल्या आजूबाजूला नीतिमूल्यांचा ऱ्हास होताना दिसत आहे. त्याचा परिणाम अनेक दुष्कृत्य घडत आहेत. अशावेळी शिक्षकांनी शिक्षण व्यवस्थेनं समाजाला सुसंस्कृतपणाचे धडे देत सुसंस्कृत समाज निर्मिती करण्याचं कार्य करावं असं मत कवी अरविंद सगर यांनी आज व्यक्त केलं आहे. शिवाजी महाविद्यालयातल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाचं औचित्य साधून शिक्षक सन्मान कार्यक्रम आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, डॉक्टर रोहिदास नितोंडे, प्राध्यापक अप्पाराव डहाळे, प्राध्यापक नारायण राऊत, डॉक्टर तुकाराम फिसफिसे आदींची उपस्थिती होती.
मानवत इथं पोलीस ठाण्यात आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी कोमल सावरे, नायब तहसीलदार जीवन धारासूरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.